हाय फ्रेंड्स, Rupali Pak kalaमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे राजमा. तर हे बघा, बघू शकताय तुम्ही, मी कुकरच्या भांड्यात राजमा भिजत घातलेला होता रात्री. तर मस्त भिजलेला आहे. सात ते आठ तास हा राजमा भिजवून घ्यायचा व्यवस्थित. आणि आता आपण हा हा काश्मीरी राजमा आहे म्हणून थोडासा छोटा आहे. आपला नॉर्मल जो राजमा असतो तो थोडासा ह्याच्यापेक्षा मोठा असतो, बघू शकताय. तर हा छोटा आहे काश्मीरी राजमा. तर आपण आता हा कुकरला शिजवून घेणार आहोत. सात ते आठ शिट्ट्या करायच्या, म्हणजे राजमा थोडासा शिजायला वेळ लागतो म्हणून. आता कुकरला लावून घेते मी हा. आणि तोपर्यंत आपण कढईत तेल तापत ठेवणार आहोत. हा बघा, राजमा शिजला आहे, बघू शकताय तुम्ही. दाखवते मी तुम्हाला आता. बघा, दाबून बघितलं तर व्यवस्थित स्मॅश होतंय. हा बघा, मस्त असा मऊसूत शिजलेला आहे. तर अशी आपल्याला असा शिजवून घ्यायचा आहे राजमा एकदम व्यवस्थित. तर आता कढईतलं तेल तापलेलं आहे, दोन चमचे तेल घेतलेलं आहे. आणि आता आपण यात दोन चमचे गोवर्धन घी आहे, हे गोवर्धनचं तूप आहे, तर दोन चमचे तूप घालून घेणार आहोत. बघू शकताय, तुपाने आपल्या राजम्याच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही पण नक्की ट्राय करा एकदा, बघा. थोडं तूप आणि थोडं तेल असं यूज करायचं. आता त्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत, अगदी साधेच. हे बघा, दोन चक्री फूल आणि दोन तमालपत्रे घालायची. फार काही मसाले घालत बसायचं नाही आहे, बघू शकताय. आणि आपण आता यामध्ये दोन टोमॅटो, दोन कांदे, सात आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा या सर्वांची पेस्ट करून घेणार आहोत. हा बघा, ही पेस्ट करून घेतलेली आहे मी. ही पेस्ट आता आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायची आहे, बघू शकताय. आणि पेस्ट छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे, म्हणजे टोमॅटो आणि कांद्याचा कच्चापणा पूर्ण घालवून घ्यायचा आहे आपल्याला, नाहीतर आपली भाजीची टेस्ट बरोबर लागणार नाही. तर बघा, मस्त तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतलेला आहे, म्हणजे सॉरी कांदा आणि टोमॅटो. तर आपण आता यात मसाले घालून घेऊयात. अगदी साध्या सोप्या मसाल्यातच होऊन जाते ही भाजी आणि टेस्टला अप्रतिम लागते. बघू शकताय, मस्त असं तेल सुटेपर्यंत परतायचं व्यवस्थित आणि खाली न लागण्याची हे करायची काळजी घ्यायची, खाली लागू द्यायचं नाही. तर आता आपण यात एक चमचा काळा मसाला घालणार आहोत, जो घरगुती आपला काळं काळं तिखट असतं ते घालून घ्यायचं एक चमचा, आणि एक चमचा लाल तिखट घालायचं, त्याने कलर खूप छान येतो आपल्या भाजीला. आणि गरम मसाला घालायचा एक चमचा, बघू शकताय.
ह्या तीन मसाल्यातच होऊन जाते भाजी आणि तुम्ही गरम मसाला कोणताही वापरू शकता, असं काही नाही. तर हे बघा, मस्त असं ग्रेव्ही परतून घ्यायची आणि आता हा राजमा घालून घ्यायचा यात मस्तपैकी. तुम्हाला कितपत दाट ठेवायचं त्या हिशोबाने पाणी ॲड करू शकता तुम्ही, पण राजमा फार पातळ चांगला लागत नाही, तर इतपतच क्वांटिटी ठेवायची पाण्याची, फार काही पाणी वतत बसायचं नाही. तर बघू शकताय, मस्त शिजवून घेऊयात आपण हा राजमा बारीक गॅसवर. आणि आता हा बघा, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मला हातानेच अंदाज कळतो मिठाचा, म्हणून मी हाताने वा घालत आहे मीठ. बघू शकताय, तुम्ही चमच्याचा वापर करू शकता. ह्या बघा, आपली भाजी किती दाट झालेली आहे बघू शकताय. मस्त असं एकदम कन्सिस्टन्सी बघू शकता भाजीची किती छान आलेली आहे. तर आपली भाजी ही खाण्यासाठी तयार झालेली आहे. कोथिंबीर टाकून घेऊयात थोडीशी आणि आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात ही भाजी. गॅस बंद केलाय मी आणि आता ही भाजी ओतून घेते मी. तमालपत्र काढून घेऊयात त्या त्या त्याच्या अगोदर. आणि हे बघा, आता ही भाजी मी सगळी काढून घेतली आहे राजम्याची एका बाउलमध्ये, सर्विंग बाउलमध्ये. तर कशी वाटली माझी राजम्याची भाजी मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा रुपाली पाककलेला आणि बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank.